मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने नारी को नमन योजना सुरू केली आहे? पर्याय A Maharashtra, B Delhi, C Himachal Pradesh, D Punjab. उत्तर आहे सी हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, सी बी एस ई ने कोणते पोर्टल सुरू केले आहे? या पोर्टलचं नाव काय? एक परीक्षा संगम, दोन आयुष्यमान संगम, तीन भविष्य संगम, चार परिणाम संगम. पर्याय ए परीक्षा संगम. पुढचा प्रश्न, कोणी स्टार्टअप स्कूल इंडिया कार्यक्रम सुरू केला आहे? A Google, B Microsoft, C Twitter आणि डी फेसबुक. पर्याय ए गुगल. पुढचा प्रश्न, भारताचा कोणत्या टेनिसपटूने पहिले ए टी पी विजेतेपद पटकावले आहे? A Rohan Bopanna, B Leander Paes, C you Yuki Bhambri, D Sania Mirza. उत्तर आहे सी युकी भांबरी. पुढचा प्रश्न, सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय पाहूयात. A Mohammad Ali Jinnah, B Mahatma Gandhi, C Maulana Abdul Kalam, D Khan Abdul Ghaffar Khan. उत्तर आहे डी खान अब्दुल गफार खान. तुमच्यासाठी कोडे, वीस जणांचा शिरच्छेद केला, न मारला न केला खून. सांगा बघूया गोळ्याचं उत्तर. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहे. धन्यवाद.